सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात काल दिवसभर अधूनमधून हजेरी लावणाऱ्या पावसानं रात्री 8च्या सुमारास मुसळधार कोसळायला सुरुवात केली. रात्रभर पावसाचा जोर कायम राहिला, तर आज पहाटेपासून पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढलेला असल्यानं गोदाकाठावरील अनेक मंदिरं पाण्याखाली गेलेली आहे. धरण पाणलोट क्षेत्रात होणाऱ्या पावसामुळे तसेच घाटमाथ्यावर होणाऱ्या पावसामुळे, त्याचबरोबर काल रात्रीपासून शहरात पावसाचा जोर कायम असल्यानं रामकुंडावर पूरस्थिती निर्माण झालेली आहे. गोदामाई दुथडी भरून वाहत असून रामकुंडावरील अनेक मंदिरं ही पाण्याखाली गेलेली आहे. पुराचं परिमाण दर्शवणाऱ्या दुतोंड्या मारुतीच्या पायाला पाणी लागलेलं असून रामकुंडावरील जनजीवन या पावसामुळे विस्कळीत झालेलं आहे. दरम्यान नाशिक शहरासह संपूर्ण जिल्ह्याला हवामान खात्याकडून येलो अलर्ट देण्यात आलेला होता. नाशिक शहरासह जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह काही ठिकाणी तुरळक तर काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवलेली होती. नाशिक शहर आणि परिसरात काल बुधवारी रात्रीपासून मुसळधार पावसानं सुरुवात केली. पावसामुळे सर्वच रस्ते जलमय झालेले असून रात्रभर पावसाची बॅटिंग ही जोरदार सुरूच होती. तर आज सकाळपासून पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढलेला असल्यानं रामकुंडावर पूरस्थिती निर्माण झालेली आहे. रामकुंडावरील अनेक मंदिरे हे पाण्याखाली गेलेली असून रामकुंडावर आलेले भाविक आणि पर्यटक या पुराचा आनंद घेत आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.